आहे. हा एक जगातला डीबीटीचा रेकॉर्ड आहे. त्यामुळे मी प्रधानमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो.
वापरता येईल, मीटर त्याच्यावर चार्जेस लागतात.
पहिल्यांदा तर सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, घरगुती वीज ग्राहकांकरता हा लागू नाही, पीएम सूर्यघर करता देखील लागू नाही. त्याच्यामुळे जाणीवपूर्वक या ठिकाणी काही लोक चुकीचं पसरवतायत, चुकीच्या गोष्टी सांगतायत. अशा प्रकारे कुठेही घरगुती सोलर धारक किंवा पीएम सूर्यघरवाले या निर्णयाने अफेक्ट होणार नाही. या उलट काही इंडस्ट्री ज्या एक्सेस वीज आमच्याकडे आता तयार ज्यावेळेस होणार आहे, त्यावेळी ते एक्सेस वीज जर ते वापरतील तर त्यातनं जो काही पैसा आहे तो राज्याच्या युटिलिटीला मिळाला पाहिजे. की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जो नमोचा समोरचा हप्ता आहे हा शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे, लाडक्या बहिणीचे जे हप्ते आहेत हे शेतकऱ्यांना कधी मिळणार आहेत. कारण की आता तुम्ही बघू शकता की वॉरची जी सिच्युएशन आहे तिथं सीज फायरचं अनाऊन्समेंट झालेली आहे, म्हणजेच की वॉर थांबलेला आहे आणि अद्यापही महाराष्ट्रामध्ये अशी तडफड दिसून येत नाही आहे की होऊ शकेल की नमोचे आणि माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येतील. परंतु सध्या तरी वॉरची सिच्युएशन थांबलेली असल्यामुळे काय होत आहे मित्रांनो, पाकिस्तानच्या एकूण तर गोळीबारी चालूच होती असं काही काही न्यूज रिपोर्टमध्ये दाखवत होते, परंतु आता ते कितपत खरं आहे आणि कितपत खोटं हे अद्यापही आम्हालाही माहीत नाही, कारण की खूप सारे न्यूज चॅनल जे आहेत हे फेक न्यूज दाखवतात आणि त्यामुळेच हे महाराष्ट्राचे पैसे जे आहेत, हे शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत हे अटकलेले आहेत. कारण की तुम्हालाही देखील माहीत आहे की खरीप pikvima हा देखील शेतकऱ्यांचा यायचा बाकी आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी तर होणारच नाही आहे, मुख्यमंत्री साहेबांनी सांगून ठेवलेली आहे. आणि लाडक्या बहिणीचा हप्ता देखील या महिन्याचा आता येणार आहे, तर तो हप्ता येणार आहे की नाही आहे, की 2100 की 1500 याबद्दलही चर्चा चालू आहे. आणि त्यांचा जो सर्वे आहे तो बी सुद्धा ड्रॉप झालेला होता, कारण की युद्धामुळे सर्व कामं स्थगित झाली होती आणि सर्व जे फोर्स आहे ही बॉर्डरवरती लागलेली होती आणि जो निधी आहे हा बॉर्डरला देण्यात म्हणजे सैन्याला देण्यात आलेला होता. त्यामुळे काय आहे की इकडल्या योजना ज्या आहेत ह्या पेंडिंग पडलेल्या होत्या. परंतु आता सध्या सीज फायर लागलेला आहे, परंतु युद्धाची वेळ ही केव्हाही उद्भवू शकते. त्यामुळे काय झालेलं आहे मित्रांनो की जे आपल्याला पैसा जो होता हा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात येणार नाही आहे. लाडके बहिणीचे पैसे येतील किंवा नाही येतील याची संपूर्ण गॅरंटी ही सांगता येत नाही. तरी पण आपण अशी आशा बाळगू शकतो की बहुतेक महिलांचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये येतील. कारण की खूप साऱ्या ज्या सरकारी एक्झाम आहेत, तुम्ही बघू शकता UPSC सारखी एक्झाम देखील तिची एक्झाम डेट पोस्टपॉन केलेली नाही आहे. म्हणजे 25 तारखेला, 25 मेला तिची एक्झाम होती आणि 25 तारखेलाच ती एक्झाम घेत आहे. कारण खूप साऱ्या ठिकाणी खूप साऱ्या मुलांचे जम्मू काश्मीर सेंटर असून देखील UPSC जर का एक्झाम घेत आहे म्हणजे वॉर कुठे ना कुठेतरी शांत झालेला आहे, एकदम शांत स्वरूपाचं झालेलं आहे. मीडियावरती काही दाखवत असले तरी त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवता येत नाही, पण तरीसुद्धा काही ठिकाणी अजूनही खरोखर अशांततेचं वातावरण आहे आणि जोपर्यंत हे वातावरण संपूर्णपणे शांत होत नाही तोपर्यंत तरी पूर्णच्या पूर्ण निधी हा भारताच्या आंतरिक मामल्यांवर खर्च करणे ही योग्य बाब नाही आहे. कारण की जर का अचानक युद्ध झालं आणि आपल्याला निधीची आवश्यकता मिळाली तर आपल्याकडे जर का निधी नसला तर आपल्या सैन्याला मोठा तुटवडा पडू शकतो शस्त्राचा. तर त्यामुळे काय होतं आहे की सध्या तरी टप्प्याटप्प्याने सर्व योजना पुन्हा खुलतील आणि सर्व योजनांचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना, ते लाडकी बहिणींना आणि खरीप pikvima देखील शेतकऱ्यांना योग्य वेळी टप्प्याटप्प्याने मिळेल. बस आता थोड्या वेळाने काय होणार आहे, काही दिवसानंतर एक एक योजनाचे पैसे येणे चालू होतील आणि जसजसे तिकडले वातावरण शांत होणार इकडे योजनांचे एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक अशा प्रकारे पैसे येणे चालू होतील. जसे की लाडकी बहिणीचे पैसे आहेत ते सगळ्यात पहिले येणार आहेत, त्यानंतरच नमोचे, PMचे आणि मग नंतरच खरीप pikvima येणार आहे. कारण की खरीप पीक विम्याची रक्कम मोठी आहे, लाडकी बहिणीची रक्कम छोटी आहे, त्याच्यापेक्षा जास्त नमोची आहे. तर हे टप्प्याटप्प्याने आपल्याला मिळणार आहेत, त्याबद्दल काहीही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्ही तुमची eKYC, Aadhaar card link आणि बँकेचे काही व्यवहार आहेत हे सुरळीत चालू ठेवा, जेणेकरून काय होणार की तुम्हाला पैसे सरळ तुमच्या खात्यामध्ये येतात. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.